ते बंद करा नाही काय काय दुकान.
तुमची जबाबदारी नाही म्हणा. तुमची जबाबदारी नाही का ती?
तूळजापूर तालुक्यातील अणदूर येथे सरकारी गायरान जमीन सर्वे नंबर 155 वरील अतिक्रमण काढण्यासाठी फेब्रुवारी 10 रोजी पत्र देण्यात आले होते. मात्र अद्याप कोणतीही कार्यवाही झालेली नसल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी तालुका प्रमुख बाळकृष्ण तुकाराम पाटील यांनी तहसीलदार कार्यालयात आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. पोलीस प्रशासनाने तत्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पाहुयात सविस्तर वृत्त.
सरपंच म्हणतात बीआरसीचा रोड आहे, त्यांनी काढला पाहिजे.
नाही, आपल्याकडे जे आहे ना सर शासनाचा, आमचा रस्ता आहे मान्य आहे. आमचा रस्ता पण तो गावामधून जात होतो, अणदूर गावातून. अणदूर जो गाव आता आहे, गावातल्या हद्दीतला तर रस्ता तो त्यांनीच काढायचा अतिक्रमण. गावाच्या बाहेरचे जे आहे ते काढू आपण.
बीडीओ साहेब म्हणतात की तुमचा रस्ता असल्यामुळे तुम्ही अतिक्रमण काढला पाहिजे, ग्रामपंचायत संबंध येणार नाही.
नाही ना साहेब, आमच्याकडे आता आम्ही जेवढे काही माझ्या आमचे रस्ते आहेत तर ते आम्ही सगळ्यांना पत्र पाठवलं. आता एवढं इकडे ह्याचा होता
किती मीटर रस्ता आहे त्यांच्या?
सगळं टोलवलं.
रस्ता किती मीटर आहे?
तर बीडीओ साहेबांशी बोलून घेता का एकदा?
बोलतो बोलतो, मी लगेच बोलतो आता. हो.
ग्रामपंचायत तहसीलदारांना पत्र लिहिते, बीडीओ साहेब ब्याऐंशीला पत्र लिहिते, तहसीलदार साहेब 82ला पत्र लिहिते. जबाबदारी आहे कोणाची?
बीडीओ काय काम करायला लागेल? हां, बरोबर. त्यांना तसं उत्तर द्या ना, त्याची कॉपी दे मला, मी फोन करून कलेक्टर साहेब कळवायला होतं त्यांना. पीडब्ल्यूडीचा रस्ता त्यांचं काम आहे. काही गावात ग्रामपंचायत पीडब्ल्यूडी त्यांना ग्रामपंचायत पत्र दिलं, ग्रामपंचायत काढून काढ.
दुसरी कॉपी आपल्याला कळली आहे का?
पीडब्ल्यूडीनं
आपल्याला कॉपी आली का?
कॉपी आली तिची.
बरोबर आली का? आपल्याला तर तिथं नाही एवढं दिल्लीच्या बरोबर कारवाई.
त्यांचा विषय काम सगळं बाकीच्या गोष्टी त्यांच्याकडं असला काही विषय आला की तुम्ही साहेबांना फोन करू.
मला काय तुम्ही नाही जर घेतलं, मला कलेक्टरकडे जावं लागेल. मी आता तुमच्याकडे नाही झालं, मला जाणं भागच आहे मला.
पीआयसीचा विषय साहेब,
साहेब, ग्रामपंचायतचा तुमचा विषय आहे साहेब.
नाही नाही.
अतिक्रमणाचा विषय गायरांचा हा 82चा काही संबंधच येत नाही साहेब.
रोड त्यांचा आहे, त्यांच्या रोड असल्यामुळे त्यांनी काढलं पाहिजे.
रोडचं नाही, गावठाणमधलं सांगतो तुम्हाला, गायरांमधलं सांगतो साहेब तुम्हाला.
ते काम करा.
रस्त्यावरचा विषय नाही साहेब.
बाहेरच्या शेतीचा विषय असतो ना गायरांचा, ते आहे ना आमचं ग्रामपंचायत हा ग्रामपंचायत विषय असतो, ग्रामपंचायत काढायचं. त्याला जे आहे ना, तेच
ग्रामपंचायत मध्ये आम्हाला वर्ग झालेले नाही.
पंचायत कळवलं.
तुम्ही मला कळवलंय का?
त्याची कॉपी दिली तुम्हाला.
कुठं आहे मला पत्र? मला मिळालं असतं मी कशात थांबायला असतो इथं?
ह्याला बोलवलंय, स्वामीला. आंदोलनच्या विषयी आपण जे पत्र दिलं का त्याची कॉपी घेऊन ये म्हणून.
नाही, तुमच्याकडे कॉपी असेल सगळ्यांना दिलेली.
ते तुम्हाला दिली कॉपी बघायला.
नाही, मला कॉपी आत्ता बघायला मिळणार साहेब, पण अतिक्रमण काढा असं माझं म्हणणं होतं.
डिपार्टमेंट कळवलं साहेब, करतो डिपार्टमेंट कारवाई.
साहेब, अतिक्रमण हे गायरांमध्ये झालेलं आहे.
ग्रामपंचायत जबाबदारी काढायची किंवा 13 त्यांचा विषय.
तुमची जबाबदारी नाही म्हणा की?
नाही नाही.
तुमची जबाबदारी नाही का ती? तुमची जबाबदारी नाही का ती? हा, तुम्हाला नुसतं हप्ते गोळा करता येतात का? रॉयल्टी किती झाले, रॉयल्टीचे पैसे, पवनचक्कीचे पैसे, याच्या संदर्भात तुम्हाला फक्त हप्ते गोळा करता येतात, रॉयल्टीचे पैसे. या पद्धतीनं सगळं तुम्हाला गोळा करायला ठेवले काय तहसीलदार
सगळं सगळं government सगळं
तुमची जबाबदारी नाही का?
जी अतिक्रमण करण्याची पंचायत समिती जबाबदारी.
तुमची जबाबदारी नाही का? नाही, तुमची जबाबदारी आहे ह्याच्यामध्ये अतिक्रमण करायची तुमची जबाबदारी आहे. ग्रामपंचायत तुमच्यावर टाकते, ग्रामपंचायत तुम्हाला पत्र देते, तुम्ही ग्रामपंचायतला पत्र देताय. प्रत्येक जण बोलवा तुम्ही करताय एकमेकावरती. त्याचा काय संबंध आहे?
पंचायत समितीच्या देखरेखीखाली आहे सगळं ते काम.
गायरांचं पण
होय.
तुम्ही तसं दिले का? लिखित दिले का तुम्ही ग्रामपंचायतला?
कळवलंय हो.
कुठं आहे?
बोर्ड काढून.
2 मिनिटं कागद येऊ दे, कागद.
बसा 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 तुम्ही बसा बसा तुम्ही बसा.
बसा.
हाय साहेब, हाय.
काय बसायला अडवलंच नाही ना.
दुसरी कॉपी कुठे?
आहे की.
आपण आमचं पत्र दिलं पण ग्रामपंचायत सुरू ग्रामपंचायत आणि बँकेचं पत्र दिलं होतं. पाहिजे.
दोन तुझ्या तुझ्याकडे दोन चार.
नाही.
आज जे तुम्ही तहसील कार्यालयात आत्मदहनाचा इशारा दिला होता, आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता, काय सांगाल?
मी 10/2/25ला पत्र दिलं होतं की अणदूरमध्ये तीर्थक्षेत्र विकास योजनेतून काम चालू आहे. त्या कामामध्ये रस्त्याच्या कामाला अडथळा येतो. तिथं अतिक्रमण झाले, गायरान जमीन आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूला सर्वे नंबर 155 गायरान जमीन आहे आणि ती तहसीलदार साहेबांच्या अखत्यारीत येते ती जागा. त्या संदर्भात मी ग्रामपंचायतला पत्र दिलं होतं, जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलं होतं आणि तहसीलदारला साहेबांना पत्र दिलं होतं. 10 तारखेला पत्र देऊन त्यांना मी 16 तारखेपर्यंत अतिक्रमण काढा असं म्हणलं होतं. जर नाही झालं तर मी 17 तारखेला आत्मदहन करणार असा इशारा दिला होता. पण गेल्या 8 दिवसामध्ये तहसीलदार साहेबांना थोडीही वेळ मिळालेला नाही. ते कसं झालंय माहीत आहे का, एक साखळी आहे तहसीलदार साहेबाकडं. तहसीलदार, गिरदावर यांच्यामार्फत मलिदा खाण्याची एक साखळी आहे. त्या साखळीमार्फत त्यांना फक्त मलिदा पाहिजे. पुरवठा खात्यामार्फत, पुन्हा याच्या रॉयल्टीच्या मार्फत, हे पवनचक्कीच्या मार्फत, टावर सौर ऊर्जेचे कामं चालू आहेत त्याच्यामार्फत, हे सगळे कामं तहसीलशी संबंधित असतात. त्याच्यामध्ये अर्थकारणामध्ये तहसीलदार मशगूल आहेत, पण ह्या कामामध्ये त्यांना अजिबात वेळ मिळालेला नाही. तुम्ही आज बघितला, त्यांनी साधं पत्रसुद्धा दिलेलं नाही. आज तुमच्यासमोर त्यांनी पत्र देत आहेत मला की 20 तारखेला मिटिंग कॉल करतायत त्यांनी. सरपंच, गट विकास अधिकारी आणि BNCC अधिकारी, डेप्युटी इंजिनियर यांची मिटिंग कॉल करतायत. ही जमीन सर्वे नंबर गायरान 155 मधील जे अतिक्रमणधारक आहेत त्यांनी परस्पर विक्री केली आहे शासनाची जमीन, परस्पर जागे बळकावून भाड्यानं दिले, त्याचा लाभ ते घेत आहेत. ना त्याचा ग्रामपंचायतला कर ना महसूलला कर. त्याच्यामुळं माझी विनंती होती की अतिक्रमण काढा. बरं, अतिक्रमण काढा म्हणजे ते बऱ्याच दिवसापासून बसले, त्यांना पूर्ण उठवा असंही आमचं म्हणणं नव्हतं की बाबा अतिक्रमणाला थोडा रस्त्याला अडथळा होतोय, गटार व्हायला पाहिजे तिथं, एक मीटर 1.5 मीटर असं काढा असं आमचं म्हणणं होतं. पूर्ण उठवा असंही आमचं म्हणणं नव्हतं. तर त्या संदर्भात कुठलीही कारवाई झालेली नाही. तर आता 20 तारखेला बघू काय करतायत ते. त्याच्यानंतर माझी पुढची भूमिका जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मी काय करायचं ते मी करेन.